नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच उद्या सतरा मार्चला आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आहे. चंद्रोदयाची वेळ ही गणपतीच्या पूजेला खूप महत्त्वाची मानली जाते. सतरा मार्चलाच भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे, गणपतीची पूजा करावी, दारामध्ये रांगोळी काढावी. तर गणपतीची पूजा करायची आहे आपल्याला. तर गणपतीची पूजा करण्यासाठी एक पाट मांडायचा किंवा चौरंग मांडायचा आहे, त्याच्यावरती तुम्ही करू शकता. लाल वस्त्र अंथरायचं आहे, गणपती बाप्पांना विराजित करायचं आहे, गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, गणपती बाप्पांना गंध, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि देवांना मोदक, मोतीचूरचे लाडू अर्पण करायचे आहेत. नैवेद्य म्हणून मोदक आणि मोतीचूरचे लाडू अर्पण करायचे आहेत. भालचंद्र संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या व्रताची पोथी वाचायची आहे, कथा सांगायची आहे. या व्रताची सांगता करून सर्वांना घरामध्ये प्रसाद द्यायचा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनामधील सर्व संकट, दुःख दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात, समाधान मिळते, मानसिक समाधान मिळते, जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो. तर अशा पद्धतीने व्रत चतुर्थीचं व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत भगवान श्री गणेशाला समर्पित असतं. श्री गणेश हे बुद्धीचे देवता आहेत, संकटमोचक आहेत. त्यांची पूजा उपासना केल्यामुळे जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन दौलत, आयु, आरोग्याची बरकत होत असते. तर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर आपल्याला मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. ह्या उपायाने आपला शत्रू रा संपतो. दोन दिवसामध्ये आपला शत्रू संपतो. घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपून जाईल, मनातील इच्छा पूर्ण होतात. असा हा प्रभावी उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तो कसा करायचा आहे ते मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सतरा मार्च म्हणजेच उद्या सोमवारी या दिवशी आपल्याला विशेष सेवा करायची असते. आपल्याला श्री गणेश अथर्वशीर्ष पठण करायचं आहे, गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. जवळ कुठे गणेश मंदिर असेल तर जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, लाल अख्खी मसूर डाळ घ्यायची आहे. जर अख्खी डाळ मसूर मसूर डाळ नसेल तर ती नसेल जर तुमच्याकडे तर तुम्ही साधी डाळ जरी घेतली, मसूर डाळ जरी घेतली तरी चालेल. आपल्याला उपाय का करायचा आहे, जर पती पत्नीमध्ये सतत भांडण होत असेल, वादविवाद होत असेल, जमत नसेल दोघांचं, घरामध्ये अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, वाईट शक्ती असेल घरामध्ये, काही शुभकार्य असेल त्यावेळेला अडथळा येणं, अनेक समस्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर लाल मसुराची डाळ मंगळग्राहक असते. मंगळग्रह कशाचा कारक असतो? तर मंगळग्रह व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि पैशाच्या संबंधित कारक असतो. जर आपला मंगळ स्ट्रॉंग असेल तर आपल्याला पैशाच्या अडचणी कधीच येत नाहीत आणि स्वभाव शांत राहतो, मन निर्मळ राहतं. त्यासाठी आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्ही भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. तर काय करायचे आहे, थोडीशी मसूर डाळ घ्यायची आहे, एक केळीचं पान घ्यायचं आहे. जर केळीचं पान नाही भेटलं तर एक प्लेट घ्यायची आहे. तर ती प्लेट फक्त प्लॅस्टिकची घेऊ नका, मग तुम्ही कोणतीही प्लेट घेऊ शकतात. प्लॅस्टिकची प्लेट घ्यायची नाही, प्लास्टिकमध्ये नकारात्मकता असते, त्याच्यामुळं प्लॅस्टिकची प्लेट घ्यायची नाही. तर देवघराच्या समोर बसवायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून धूपदीप लावून दिव दिवस, परंतु तुम्ही ही उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय कधीही करू शकता. तर देवघरामध्ये धूपदीप प्रज्वलित करायचा आहे दिवा आणि केळीच्या पानावरती तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे. तर त्रिकोण लाल शेंदुराने काढायचा आहे. जर लाल शेंदूर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कुंकवाच्या साहाय्याने त्रिकोण काढू शकता. आणि या त्रिकोणामध्ये मसूर डाळ भरायची आहे. तर पूर्ण त्रिकोण हा डाळीने भरायचा आहे, कुठेही रिकामा ठेवायचा नाही. पूर्ण त्रिकोण डाळीने भरून घ्यायचा आणि त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्रिकोणाच्या मधोमधी गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्यानंतर ते केळीचे पान देवघरामध्ये ठेवायचं आणि श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे. माझ्या जीवनातील दुःख, अडचणी, संकटे दूर कर आणि त्या ठे दूर कर अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्या ठिकाणी बसून तुम्हाला श्री गणेशाची आराधना करायची आहे. काही स्तोत्रपठण करायचे आहेत, जसं की संकटमोचन गणेश स्तोत्र पठण करायचं आहे, ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आणि गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. या तीन सेवा करायच्या आहेत तुम्हाला. आणि ती डाळ एक अर्धा तास किंवा एक तास तशीच ठेवायची आहे देवघरामध्ये. नंतर उचलून तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे गाय असेल तर तिथे त्या गाईला हळदी कुंकू लावून ही डाळ खायला द्यायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देव आहेत. आपली जी इच्छा आहे ती तेहतीस कोटी देवी देवतांपर्यंत जात असते आणि आपली इच्छा लवकरच पूर्ण होत असते. तर अशा पद्धतीने मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. जर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर तुम्ही पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली ही डाळ ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे संकष्टी चतुर्थीला. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार, दारिद्र्य लवकरच तुमचं जाणार आणि तुमच्या घरामध्ये धन संपदा भरभराट होणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.